श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी वंदना. आपलं ब्रह्मांड नायक या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात तुम्ही सर्व? सर्व तुम्ही मजेत असाल अशी आशा करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा हा व्हिडिओ देवीची उपासना कशी करावी, कुलदेवतेची सेवा कशी करावी, दुर्गा सप्तशती ग्रंथ हा कसा वाचावा. तर 4 नवरात्र असतात आपल्याकडे वर्षामध्ये, त्यापैकी ही पौष नवरात्र आहे. तर 28 डिसेंबर ते 3 जानेवारी म्हणजेच पौष शुक्ल अष्टमी ते पौर्णिमापर्यंत ही नवरात्र साजरी करतात. या नवरात्री काळामध्ये सर्व महाराष्ट्रामध्येच ही नवरात्र साजरी करतात. तर शांकभरी हे नाव कसं पडलं देवीला? तर पूर्वीच्या काळी दुर्गम नावाचा राक्षस होता, दुर्गम नावाचा दैत्य होता. तर तो दैत्याने खूप घनघोर तपस्या केली आणि ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले आणि वेद मागून घेतल्यामुळे ब्राह्मणांना वेदाचं विस्मरण झालं. त्यामुळे धर्तीवर पाऊस पडेनासा झाला, धनधान्याची वृद्धी झाली, धनधान्य पिकेनासं झालं आणि सर्वत्र दुष्काळ पडला. त्यामुळे लोक सगळे त्रस्त झाले. म्हणून देवांनी आणि ब्राह्मणांनी देवीची स्तुती केली. स्तोत्र मंत्रांची स्तुती करून देवीला प्रसन्न करून घेतले. देवी प्रसन्न झाल्यामुळे देवीने शाक म्हणजे फळे आणि धान्याची उत्पत्ती केली. त्यामुळे सर्व धर्तीवर परत पाऊस पडू लागला. धरती सर्व सुजलाम सुफलाम झाली. त्यामुळे या देवीला शांकभरी हे नाव पडले. तर आपण नवरात्र उत्सवामध्ये तर देवीची उपासना कशी करावी कुलदेवतेची? तर कुलदेवता ही आपल्या कुळाची देवी असते, आपल्या कुळाचा सांभाळ करणारी असते. तर कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन करावं. कुलदेवता प्रसन्न झाल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी होते, सुखसंपत्ती लाभते, मुलामुलांचे जे लग्नाचे प्रश्न असतील ते प्रश्न सुटतात, घरामध्ये आपल्याला देवीचा आशीर्वाद भेटतो. तर हा ग्रंथ कसा वाचावा? तर प्रथम स्वामी स्तवन घ्यायचे. बघा अवतरणिकेमध्ये सर्व दिलेले आहे. स्वामी स्तवन घ्यायचे, स्वामींची एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर देवीचे 5 मंत्र दिलेले आहेत, ते 5 मंत्र घ्यायचे आहेत. देव्या कवचम अथ अर्गला स्तोत्रम अथ किलकम रात्री सुक्त घेतल्यावर 1 ते 13 अध्याय घ्यायचे. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य इथपर्यंत घ्यायचंय. त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र हे या नित्यसेवा ग्रंथामध्ये दिलेले आहे बघा. ते सिद्ध कुंजिका स्तोत्र घेऊन नंतर देवीचं म्हणजे आपल्याकडून पाठ करताना काही चुकी झाली असेल तर त्यामध्ये देवीच्याच ग्रंथामध्ये देव्यापराध क्षमापण स्तोत्र आहे, ते स्तोत्र घ्यायचंय. आणि त्यानंतर मग आपला एक पाठ पूर्ण होतो. तर या पारायण काळामध्ये आपण परान्न घ्यायचं नाहीये. परान्न म्हणजे दुसऱ्याकडचं शिजवलेलं अन्न घ्यायचं नाहीये, सेवेकऱ्याच्या घरचं चालतं. हे अन्न घेतल्याने काय होतं, मग आपण जी सेवा करतो ती सेवा त्यांना त्या सेवेकरांना लागू पडते, मग आपण सेवा केल्याचा काहीच फायदा होत नाही. तर असा हा दुर्गा सप्तशती पाठ जसा शक्य होईल तुम्हाला 14 किंवा 28 पाठ तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त ज्यांना शक्य नाही त्यांनी म्हणजे जे आता कामावर जाणारे ताई दादा असतील त्यांनी निदान रोज 2 अध्याय तरी वाचावेत, म्हणजे तुमचं 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होईल.
तर असा हा दुर्गा सप्तशती ग्रंथ सगळ्यांनी वाचावा. म्हणजे देवीची कुलदेवतेची सेवा केल्याने खूप काही आपले जीवनामध्ये जे प्रश्न असतात ते सुटतात. घरामध्ये खूप छान वातावरण तयार होतं. जे मुलामुली हट्टी असतात त्यांचे पण म्हणजे ते स्वभाव वगैरे बदलतात. तर ही सेवा सर्वांनी करावी. तर आता आम्ही उद्यापासून ऑनलाईन सेवा घेतोय. त्याच्यामध्ये आपण सकाळी म्हणजे दिवसभरात 2 पाठ घेणार आहेत, एक दुपारी घेणार, एक संध्याकाळी घेणार आहे. असे 7 दिवसात आपले 14 पाठ पूर्ण होतील. तर ज्यांना इच्छा असेल, ज्या सेवेकऱ्यांना, त्यांनी या म्हणजे आम्ही आता लिंक टाकतोय तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही त्या लिंकला जॉईन होऊन ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि जॉईन झाल्यावर तुम्हाला मग आम्ही दिवसभरात कोणत्या सेवा घेतो, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि मग आम्ही दिवसभरात कोणत्या सेवा घेतो ते तुम्हाला समजतील आणि तुम्ही तसं सेवा करू शकतात. हे सांगण्याचा उद्देश एवढाच की जास्तीत जास्त सेवेकरी घडावेत, जास्तीत जास्त स्वामी मार्गाचा प्रचार प्रसार व्हावा. कारण मला यातून तर काही म्हणजे माझा फायदा नाही आहे, मी सर्व तुमच्यासाठीच करते. तर माझा हा जो काही प्रयत्न आहे प्रामाणिक, त्याला तुम्ही साथ द्याल अशी आशा करते. आणि सर्वांनी म्हणजे जास्तीत जास्त जरी तुम्ही बाहेर नाही कुठं केंद्रामध्ये वगैरे जर तुम्हाला जायला नाही भेटलं तर तुम्ही घरी बसून ही सेवा करू शकता. तर सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.